हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी वेगवेगळ्या प्रकारच्या पाच डाळी आणि पाच ते सहा प्रकारच्या भाज्या वापरून अतिशय पौष्टिक, चविष्ट आणि खुसखुशीत जाळीदार आप्पे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त उडदाची डाळ घेतली. पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. पाव वाटी चणा डाळ घेतली. पाव वाटीला थोडीशी कमी मसूर डाळ घेतलेली आहे. पाव वाटीला थोडीशी कमी तुरीची डाळ घेतलेली आहे. सर्व डाळी आणि तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालून सात ते आठ तास भिजू द्यायचं आहे. पाऊण वाटी पोहे हे साहित्य वाटताना पंधरा मिनिटे आधी भिजत घालायचे आहेत आणि यासोबतच बारीक करायचे आहेत. पोह्यामुळे आप्पे खुसखुशीत होतात, मऊसूत होतात. तांदूळ आणि डाळी अगदी व्यवस्थित भिजले आहेत. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम मऊसूत पेस्ट नाही करायची, किंचित जाडसर ठेवायची आहे. झिरो नंबरचा रवा असतो त्याप्रमाणे. आता हे भिजलेले पोहे सुद्धा यासोबतच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. सगळं साहित्य व्यवस्थित बारीक करून झालेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून सात ते आठ तास किंवा रात्रभर भिजू द्यायचं आहे. हे मिश्रण खूपच घट्ट किंवा खूप पातळ नाही ठेवायचं, अशा पद्धतीचं मिश्रण हवं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता आप्पे बनवण्यासाठी बॅटर तयार झालेला आहे. थंडीमुळे थोडासा फरक पडतो पण काही हरकत नाही. यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं वाटण घालून घ्यायचं आहे. यावर थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि राई आणि जिऱ्याची फोडणी वरतून घालायची. थोडंसंच तेल घेतलेलं आहे. कोथिंबीर घालायची आहे बारीक कट केलेली. थोडासा खायचा सोडा घालायचा आहे आणि चांगलं मिक्स करायचं. एवढ्या साहित्यासाठी मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
यातला थोडासा भाग बाजूला काढायचा आहे, कारण काहींना फक्त कांदा आणि टोमॅटो घातलेले आप्पे आवडतात. आता यामध्ये गाजर आणि काकडी घालून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं. भाज्या शक्यतो जाड छिद्राच्या किसणीनेच किसायच्या किंवा बारीक कट करून घेतल्या तरी चालतील, खूप बारीक नाही किसायच्या. आता यातलं सुद्धा मिश्रण आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. म्हणजे तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या यामध्ये मिक्स करू शकता, फक्त त्या जाडसर किसलेल्याच असाव्यात. आता मुळा आणि बीट घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं. म्हणजे पाच ते सहा प्रकारच्या भाज्या वापरून आपण पौष्टिक आप्पे बनवणार आहोत. आप्पे पात्रसुद्धा छान तापलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडं थोडं तेल घालून घेतले. यावर थोडेसे तीळ घालायचे आहेत. तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिश्रडाळीचे आप्पे खमंग आणि वरतून कुरकुरीत होण्यासाठी थोड्याशा तेलाची गरज असतेच. एक एक चमचा बॅटर घालून घ्यायचा आहे. सर्व प्रकारच्या डाळी आणि भरपूर प्रमाणात भाज्या असल्यामुळे शिवाय योग्य प्रमाणात यामध्ये आलं आणि लसूण, हिरव्या मिरचीचं वाटण घातल्यामुळे आप्पे चवीला खूप छान होतात, शिवाय पौष्टिक होतात. मंद गॅस करून दोन मिनिटे यावर झाकण ठेवायचं. दोन मिनिटानंतर आप्पे पलटून घ्यायचे आहेत. आप्पे सर्व बाजूने व्यवस्थित भाजण्यासाठी आप्पे पात्र गॅसवर मध्ये मध्ये थोडं थोडं फिरवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूने आप्पे व्यवस्थित भाजले जातात. आता ही दुसरी बाजूसुद्धा छान खमंग भाजून घ्यायची आहे. तुम्हाला माझी विनंती आहे की व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पाहत जा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला थोड्या जरी आवडत असतील तर एक लाईक नक्की करत जा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करताना लगेचच बेल आयकॉन किंवा घंटी प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहायला मिळतील. आपण बनवलेले आप्पे खूप खमंग आणि खुसखुशीत असे तयार झालेले आहेत आणि अजून काही आप्पे बनवून घेणार आहे याचप्रमाणे. मुलं जर भाज्या खात नसतील किंवा सॅलड खात नसतील तर अशा प्रकारे त्यांना आप्पे बनवून द्या, मुलं खूप आवडीने खातील आणि खूप मऊसूत खुसखुशीत असे हे आप्पे होतात, त्यामुळे घरातील सर्वच जण आवडीने खातात. यासोबत शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची पातळ चटणी खूप छान लागते किंवा सांबारसोबतसुद्धा आप्पे छानच लागतात. बीट घातल्यामुळे थोडासा लालसर डार्क रंग येतो. सर्व भाज्या घातल्यामुळे आप्पे सॉफ्ट होतात, पण या निमित्ताने भाज्या पोटात जातात.
आणि किसलेला कोबी, बटाटा, मटार, शिमला मिरचीसुद्धा तुम्ही एकदम बारीक चिरून यामध्ये घालू शकता. तुम्हाला मिश्र डाळी आणि मिश्र भाज्यांचे खुसखुशीत, मऊसूत, पौष्टिक आप्पे कसे वाटले कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.